हाय मैत्रिणींनो, तर तांब्याची आणि पितळची भांडी आज आपण घासायलेलं कसं घासायचं बघूया आणि ते कसे चमकतात हे तुम्ही पाहता. तर बघा, माझी आई पहिलं म्हणायची, जे घरच्या आपली खाण्याची चिंच असते त्याच्यानं आपल्याला भांडे बघा असे चमचमीत घासायचे आहेत. तर बघा, पितळची भांडी मी आता कशी घासते. अगोदर आपण काय करायचं, चिंच आपण जे घरात वापरतो ना खाण्यासाठी, ते चिंच घ्यायची आणि ते चिंच थोडंसं भिजू घालायची, म्हणजे ते भिजल्यावर आपल्याला त्याच्याने भांडे घासता येतात. आणि ते म्हणतात ना, जुनं ते सोनं, तर पितळची भांडी चमचम आपल्या सोन्यासारखी चमकतात आणि पितळच्या भांड्यात खूप मान असतो. पण आत्ताचे लोक आहे ना, नुसते स्टीलचे टपरं घेऊन घरामध्ये वापरत आहेत आणि त्यांचाच त्यांना खूप गर्व वाटत आहे. तर पहिलं जुनं ते सोनं कसं ऐकल बरं, बघा बरं. आता पितळच्या भांड्याला आपण काय करत आहोत, असं पितळच्या भांड्याला चिंच भिजू घालायची आणि त्याच्यामध्ये आपल्या खाण्यामध्ये वापरतात ते मीठ, ते मीठ आपण टाकायचं आणि त्या दोन्हीनं असं तांब्या लावून ठेवायचं. असं तांब्याला पाच मिनटासाठी लावून ठेवायचं आणि पाच मिनटं झाले का त्याला मग घासायला घ्यायचं. आणि बघा आता कसे मी चमचम भांडी तुम्हाला घासून दाखवणार आहे, एकदम असे सोन्यासारखे चमकतील भांडे. तर पहा, मी आज आणि जास्त त्याला मेहनत पण नाही, पाच मिनटाच्या आत आपले सगळे भांडे असे चमचम चमकतील. तर पहा, असे मी मस्त असं अगोदर लावून ठेवलेलं आहे आणि त्याला असं थोडंफार घासत आहे. आणि ते घासल्यावर आता बघा त्याला थोडंसं उगं थोडीशी पितांबरी वरून लावायची आहे. आणि आता कसं आहे, लिंबाचा वापर करतात ना आताचे घासणारे, पण लिंबाचा वापर जर केला आपण तर त्याच्यावर लगेच डाग होतात. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते, चिंचचा वापर कधी बी करा. चिंच थोडीशी भिजू घालायची. भिजू घालायची म्हणजे कसं, त्याच्यामध्ये तुम्ही बचबच पाणी टाकशाल तसं नाही, ते चिंच फक्त ओली होण्यासारखं थोडंसंच पाणी टाकायचं आहे एका वाटीमध्ये आणि त्याच्यामध्ये भरपूर असं मीठ टाकायचं आहे. आणि ते दोन्ही जे गिरगटा होते ना त्या चिंचचा, म्हणजे भिजून ते दोन्ही काय करायचं, मीठ आणि ते चिंच असं भांड्याला लावून असं घ्यायचं. आणि हे बघा बघा कशी परत चमकत आहे ह्याची टकाटक, एखादी नवी आपण दुकानामधून घेतली अशी. आणि मी बघा अगोदरच थोडंसं चिंचचं पाणी आणि मिठाचं पाणी ह्या भांड्याला लावून ठेवलेलं आहे. तर पहा, हे बघा असं मी लावून ठेवलेलं आहे आणि याला मी आता फक्त थोडंसं घासत आहे. असं जास्त मेहनत पण नाही लागणार की बाबा ह्याला आपल्याला घासायला खूप मेहनत आहे असं नाही आहे. बघा आता.